मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. सकाळी सकाळी गडबड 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 सगळी जायची, सामान काढायचं, सामान घालायचं, सामान भरायचं. ह्या साड्या नकोत, त्या साड्या नकोत, हा ड्रेस नको, ह्या बॅगा नकोत, काय विचारू नका. नुसतं टेन्शन टेन्शन चेहऱ्यावरही दिसतंय ना माझ्या. रडकुंडीला आली आहे मी, रडकुंडीला. आणि वर आता सगळ्यांनी मला सांगून झालं, एकदा घरातनं बाहेर पडल्यावर बरं वाटतंय, जा. एवढं रडकुंडीला आली आहे तुम्हाला काय सांगू. टेन्शन कशाचं आलं आहे माहिती आहे का मला? मला आता घराचं नाही, कारण की घराचं टेन्शन घ्यायची गरजच नाही मला. मेंबर आमचे घरातले खमके आहेत. ते मला आता टेन्शन आलं आहे सामानाचं. सामान उचलायचं, आपण टॉयलेटला कसं जायचं, कमोडची सवय, ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन आलेलं आहे. कपडे वाळवायचे का, धुवायचे का? मला आता सगळ्यांनी सांगितलं आहे धुवू नका, भरपूर सारे कपडे घेऊन जा. पण तरीसुद्धा उगाचच टेन्शन. पूर्वीचं मला काहीच आठवत नाही आहे. मी कशी जात होते, काय करत होते, काय करत नव्हते, कशी राहत होतो, काही आठवत नाही आता मला. बॅगा भरल्या होत्या, शेवटी आमच्या मावशी म्हणल्या ह्या बॅगा नकोत. मग अर्जंट जाऊन काल बॅगा घेऊन आले, नवीन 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 नवीन. ते म्हणले नवीन पद्धतीच्या बॅगा घेऊन या, जुन्या पद्धतीच्या बॅगा नकोत. कारण की गावाला जाताना कधीही सामान हे नवीन असावं. जुनं सामान काय होतं, काही वेळेला उन्हाळ्यानी ठेवून ठेवून ते बंद वगैरे खराब होतात. त्यामुळं काल जाऊन सगळं सामान भरलं होतं. मावशीनं म्हटलं जरा बघावं सर्वात शेवट एकदा बघा काय राहिलं आहे काय नाही. त्यांनी सांगितलं पहिल्यांदा हे सामान ह्या बॅगा नको, बदला. चांगल्या होत्या हो, सगळं छान होतं. त्या म्हणल्या नको. नवीन बॅगा काही वेळेला बंद तुटतात, चेन खराब होतात, सगळं आत्ता जरी चांगलं असलं तरी वापरून वापरून तसं होतं. जाऊन बॅगा घेऊन आले. टेन्शन टेन्शन. मग आता मावशी बघायला लागलेत सामान सगळं बघून. म्हटलं बघा काय राहिलं आहे, काय केलं आहे, मला काय होईना. मी म्हटलं चला तुम्ही माझ्यासोबत, मला टेन्शन आलं आहे. त्या म्हटल्या जाऊन या हो, एकदा घरातनं बाहेर पडला की नाही, एक ट्रिप मारली की मस्त वाटते, जाऊन या तुम्ही, दुसऱ्या ट्रिपला फ्रेश व्हाल. असेल फार मला मूडच, रडकुंडीला आली मी.
खरं तर सगळं विकत मिळतं, सगळं मिळतं, तरीसुद्धा असं झालं. भरलीस? बरं, बघते बघते, परत एकदा काढून बघते सगळं. तेच चाललं आहे माझं 5 दिवस, सामान काढणे आणि घालणे. पण खरं आहे हो, आता थंडी वाढायला लागली, त्यामुळं 2-2 स्वेटर घ्यायला पाहिजेत, हातमोजे घ्यायला पाहिजेत, पायमोजे घ्यायला पाहिजेत जास्ती. काय एक आहे का, कसा चेहरा झाला आज. आता डाय करायला पाहिजे. काम तर काही नाही आहे मला खरं, तरीसुद्धा उद्या गाडीत बसेपर्यंत. आणि काय मेन टेन्शन आलं माहिती आहे का मला, पहाटे 3ला निघायचं आहे आम्हाला. मग 3च्या आधी उठायचं म्हणजे 2ला तरी उठायला पाहिजे. 2ला उठून हे व्हायला पाहिजे की, ते झालं नाही तर कसं व्हायचं. <laughs> त्याचं टेन्शन फार आहे. आणि मला आली की लगेच पळावं लागतंय, नाहीतर आणि झाली तर काय करा असं भीती वाटते हो. काय घाबरून घाबरूनच चालली आहे मी आता. देखेंगे, सगळे अनुभव मी शेअर करणार आहे तुमच्याशी व्हिडिओ करून करून. चहा घेऊन जा.
इतर सेल्समॅन दुसरीकडे जाऊन विकतात. तिथं मात्र तिथल्या सेल्समॅनांना दुसरीकडे जाऊन विकायला.
काम काही संपत नाही. परीक्षेच्या आदल्या दिवशी कसं असतं का नाही वातावरण, तसं आहे आज माझं. एक्झामच्या आदल्या दिवशी जसं टेन्शन असतं तसं आता झालेला आहे. असो, चला आता डाय वाळेपर्यंत सामान बघूया. हे ब्लाऊज उसवायला पाहिजे. हे सामान, हे सामान, हे सामान. या देवा, बघते आता काय काय घातलंय तिनं, पॅकिंग काय काय केलंय बघते. 2:30 वाजले की फायनल पॅक झालेला आहे. तर ह्या मी बॅग्स ज्या आहेत 1, 2 आणि 3, ह्या ओढायच्या बॅग्स आहेत. तर ह्या 3 बॅग्स मिळून मी 1200 रुपयाला आणल्या. 3 बॅग्स ब्रँडेड दुकानातून आणल्या. सांगितलं होत्या मस्त, खरं बार्गेनिंग, खरं तोच म्हणला बार्गेनिंग करा. ही एक बॅग हातात घ्यावी लागणार आहे, पिशवी आणि पर्स.
जास्त झालं काय सामान? पण ह्यातल्या दोन बॅग्स तर आतच राहणार आहेत आणि ही बॅग तेवढीच हातात राहणार आहे. आजचा दिवस हा सगळा असाच. पाणी तापवायला ठेवलंय, तापलंय काय बघूया.